अभिनेत्री सोनल पवारने रमा राघव ही मालिका का सोडली? मित्रांनो, सध्या मराठी इंडस्ट्रीत जोरदार लग्नसराई सुरू आहे. मागील काही दिवसांमध्ये अनेक कलाकारांनी लग्नगाठ बांधली आणि आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात केली. प्रसिद्ध अभिनेत्री सोनल पवार सुद्धा समीर पालुष्टे सोबत 28 डिसेंबर रोजी लग्नबंधनात अडकली. सोनल आणि समीरचा विवाह सोहळा धुमधडाक पार पडला. मेहंदी, संगीत, हळद आणि लग्न सोहळ्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. सोनल पवार ही मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने तुला पाहते रे, रमा राघव, बॉस माझी लाडाची, घाडगे अँड सून, लाडाची मी लेक ग, सरस्वती या मालिकेंमध्ये भूमिका साकारल्या. लग्न होण्यापूर्वी सोनल पवार ही कलर्स मराठीवरील रमा राघव मालिकेत खलनायकाची अश्विनीची भूमिका साकारत होती, पण लग्न झाल्यानंतर तिने ही मालिका सोडली आहे. मागील काही भागांपासून ती मालिकेत दिसत नाहीये. त्यामुळे आता तिच्या जागी अभिनेत्री भाग्यश्री न्याहाळे ही अश्विनीच्या भूमिकेत दिसणार आहे. ती आपल्याला स्टार प्रवाह वाहिनीवरील फुलाला सुगंध मातीचा या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसली होती. यासोबतच ती कलर्स मराठीवरील टॅटू, कुंकू टिकली या मालिकेमध्येही दिसली होती. भाग्यश्रीने तान्हाजी या बॉलिवूडच्या चित्रपटात सूर्याजी मालुसरे यांच्या पत्नीची भूमिका साकारली होती. रमा राघव मालिकेत अश्विनी ही खलनायकी पात्र आहे. ती नेहमी रमा आणि राघवच्या संसारात अडथळे निर्माण करत असते. अभिनेत्री सोनल पवार ही भूमिका उत्तम प्रकारे साकारायची, पण तिने मालिका सोडल्यापासून फॅन्स तिला खूप मिस करत आहे. नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अभिनेत्री.